यानंतर एक ब्रेकिंग समोर येते आहे. परळीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी नगरसेविकेच्या पुत्राकडून कर्मचाऱ्याला मारहाण करण्यात आली आहे. परळी नगरपालिकेत घरकुल विभागाचा पदभार सांभाळणाऱ्या कर्मचाऱ्याला ही मारहाण झाली आहे. अजित पवार गटाच्या माजी नगरसेविकेचा मुलगा अजीज शेख यानं ही मारहाण केली आहे आणि हा सर्व प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय आणि या प्रकरणी आता गुन्हा दाखल करण्यात येतोय. परळीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी नगरसेविकेच्या पुत्राकडून कर्मचाऱ्याला मारहाण करण्यात आलेली आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी स्वानंद पाटील आहेत. स्वानंद, नेमकं काय घडलंय परळीत?
दीपाली, अजित शेख नावाचे नगरसेविकेचे पुत्र आहेत, यांनी सिद्धार्थ गायकवाड नावाचे जे कर्मचारी आहेत नगरपालिकेचे घरकुल विभागाचे, यांना मारहाण केलेली आहे. घरकुल विभागाचं काम घेऊन तिथे गेले असता काहीतरी त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि या बाचाबाचीवरूनच ही मारहाण झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या बाबतीत परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि लवकरच हा गुन्हा दाखल होईल आणि याबाबतची अधिक माहिती आपल्याला मिळेल. दीपाली.
धन्यवाद स्वानंद आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय परळीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी नगरसेविकेच्या मुलाकडून कर्मचाऱ्याला मारहाण करण्यात आलेली आहे आणि ही सगळी घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे.